ह्यात वाचा, सीबीआय कडे घेऊन चालले होते आणि असं कळतंय की हे फायनल का ब फायनल सुद्धा करायला निघाले.
अण्णा, ते कॉफी दाखवा.
पण तुझी काय आहे?
एक ना.
घेऊन चाललो. हा, आलो मी तिथं. नाही नाही, ते गाव आहे का लाभ क्षेत्रामध्ये? हो.
अलीकडे, अलीकडे, माग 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 माग, पाठीमागे.
नाही नाही, त्यांचं गाव आहे का ते पोखरी? तर येऊ. कॅमेऱ्यावाले थांबा ना. ओके, पण दिलेला फोटो पाहिजे.
हो.
हा, फक्त एक फोटो पाहिजे दिलेला.
बरोबर, याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता. तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे?
आहे, दाखव ना.
तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना.
दाखव.
त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा. तोच म्हणतोय, संतोष कुठे?
रोहित, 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 रोहित.
या लवकर. रोहित, रोहित, लवकर या. अरे बाप रे, अरे काय चाललंय? आणि पु- काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या पुर- जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले. हा, लातूरचं जेल मागतायत. कशासाठी मागतायत?